नमस्कार, Deepak Dixit Rangoli Calligraphy YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आपण बैलपोळा हे नाव काढणार आहोत. तर हे बैलपोळा नाव काढण्यासाठी आज आपण ह्या दोन टूल्सचा वापर करणार आहोत. हे एक इंचाचं स्पेशल मराठीचं टूल्स आणि दोन इंचाचं स्पेशल इंग्रजी टूल्स. तर पहा, व्यवस्थित लक्ष द्या. बैलपोळा एक इंचाच्या स्पेशल टूल्सने बैल नाव काढतोय आपण. अगदी मोकळ्या हाताने काढायचं. बैल. आता पोळा हे जे नाव आपण काढणार आहोत तर हे या दोन इंचाच्या इंग्लिशच्या टूल्सनं काढणार आहोत. पहा, बोल्ड पद्धतीने. बैलपोळा. पहा, परत आणखी मराठीच्या टूल्सने त्याच्याच खाली बैलपोळा हे नाव आणि अर्धा इंचाचा टूल्स घेतलो आपण. अर्धा इंच मराठी आणि अर्धा इंच अर्धा इंच मराठीचा आणि अर्ध एक दोन इंच मराठीचा स्पेशल टूल्स, या दोन टूल्सने नाव काढणार आहोत. पहा, दोन इंचाच्या टूल्सने मराठीच्या स्पेशल या टूल्सने पहा. वरचं बैलपोळा आपण इंग्लिशच्या टूल्सनं काढलंय, पोळा हे नाव, आणि खालचं स्पेशल मराठीच्या टूल्सनं काढलंय. तर असे वेगवेगळ्या पद्धतीचे नावं आपण या स्पेशल मराठी आणि इंग्लिशच्या टूल्सने काढू शकतो. तर माझा नंबर लिहून घ्या, nine three two five two eight eight four five three. थांबूया, नमस्कार.